शुभ सायंकाळ. चहा झाला का सर्वांचा? तालुका कामावरून. ते आमचं काम असंच असते.
त्यांचं काम असंच असतंय. चेहरा तेन बघा त्यांचा कसा झालाय, पूर्ण हात पाय सगळं असं काळं होतं. पांढरीत काम असल्यामुळं तसं असतंय त्यांचं काम. मी कपडे परवा धुवून दाखवली तुम्हाला, कशी काळं काळं पाणी निघते, होय की नाही?
होय,
सगळ्यांचंच तसं काम असतंय,
सगळ्यांचंच असते तसं काम.
सगळ्यांचंच असं अंग ते काळं होतंय.
एकदम काळं होत नाही खरं, तरी पहिल्या पांढऱ्यापेक्षा बरं आहे.
हां, तसं म्हणाल नाही. आता तुम्ही जेवढी कंपनीत कामाला आहे तेवढ्या सगळ्यांचं तसं आहे का?
सगळ्यांचं होतंय की
सगळ्यांचं तसं आहे
नाही, ज्या त्या कामावर अवलंबून आहे सगळं. प्रत्येकाचं डिपार्टमेंट वेगळं असते, त्या हिशोबावर पण
म्हणजे ते हे डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत काय? तुम्ही कसल्या कामाला आहे?
पांढरीत आहे.
आणि आणि कुठले डिपार्टमेंट असते
नाही, पांढरीच एवढं. दुसरे असतात की सगळीकडे काळं होतं या, खरं एवढं प्रत्येकाचं आमचं तेवढं वैयक्तिक.
जिथं काळं होत नाही? हं हं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? शुभ सायंकाळ सर्वांना. आणि घरात अजिबात मला ते गवारी त्या शेंगा वगैरे निवडायला मिळणार. आणि शेंगा बघू शकता तुम्ही खराब व्हायला लागलेल्या आहेत. म्हणून मी काय केलं तर दुकानातच घेऊन गेलेले. म्हटलं ज्यावेळी आपलं काम नसतं रिकाम्या वेळेत त्यावेळी निवडून ठेव ठेवता येईल. सायंकाळ सर्व ताईंना. आणि आत्ता आलेले आहे मी दुकानातनं. किती वाजले टायमिंग दाखवते मी. आणि आज प्रदोष आहे, प्रदोषची पूजा मी आत्ता मांडणार आहे. थोडक्यात दाखवणार आहे मी प्रदोषची पूजा, कारण त्याच्यावर सविस्तर माहिती मी मागच्या प्रदोषच्या वेळी दिलेली होती. त्यामुळे आता थोडक्यातच मी दाखवणार की मी प्रदोषची पूजा कशी करते. चला, तिन्ही सण झालेले आहे, त्या वेळेतच ती पूजा करावी लागते प्रदोष काळातच. आधीच आपल्याला वेळ झालाय, पूजेला सुरुवात करूया. त्यानंतर आलेले मी घरला, कारण आज प्रदोष असल्यामुळे प्रदोषची पूजा मांडायची होती. आणि संध्याकाळचे बघू बघू शकता तुम्ही सात वाजून गेलेले आहेत, म्हणजे साडेसहा वाजलेले आहेत. आणि प्रदोषची पूजा ही प्रदोष काळातच मांडायची असते, त्यामुळं मी हातपाय वगैरे धुतले. एक एक जण आंघोळ करतात, पण मी हातपाय धुवूनच बसते, कारण आंघोळ करायला तेवढा वेळ नव्हता आणि मी इतर वेळी पण आंघोळ करत नाही. पूजेला बसत असताना मैत्रिणींनो सगळं साहित्य एकदमच घेऊन बसा, म्हणजे सारखं सारखं आपल्याला उठावं लागत नाही. आता माझं कसं झालं बघा, बसले आणि मी खाली आपल्याला बसायला जे आसन घ्यायचं असतं तेच घेतलेलं नव्हतं. परत उठले, मग परत महादेवाच्या पिंडीला वगैरे अभिषेक घातला. तर इथे देवाऱ्यात खूपच जागा कमी आहे. ही पूजा मी देवाऱ्यातच मांडणार आहे, दुसरीकडे जागा नाही मांडायला, त्यामुळे मी देवाऱ्यातच मांडणार आहे. पांढरं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि महादेवाच्या पिंडीला मी दुधाने पाण्याने अभिषेक घालून घेतलेला आहे. त्या आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीला नंदीला भस्म लावून घेतलेला आहे आणि गणपती बाप्पांना अष्टगंध लावलेला आहे. त्यानंतर आता कापसाचं पोतं मी विकत आणलेलं नव्हतं एकशे आठ मण्यांचं, त्यामुळे मी पाच पाच पोत्यांचं सॉरी पाच पाच मण्यांचं पोतं करून घातलेलं आहे.
ओम महेश्वराय नमः.
आणि त्यानंतर मी इथं नावं घेत आहे.
ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः.
शंकराची एकशे आठ नावं पुस्तकामध्ये दिलेले आहेत.
ओम वामदेवाय नमः.
प्रदोषचे जे पुस्तक असतं त्यामध्ये पण दिलेले आहेत आणि नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा शंकराची एकशे आठ नावं दिलेली आहेत.
ओम शशिशेखराय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपाणये नमः. ओम खट्वांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम शिपिविष्टाय नमः. ओम अंबिकानाथाय नमः. ओम श्रीकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भवाय कंठाय नमः. ओम शिवप्रियाय नमः. ओम उग्राय नमः. ओम कपालिने नमः. ओम कामारये नमः. ओम अंधकासुरसुदनाय नमः. ओम गंगाधराय नमः. ओम ललाटाक्षाय नमः. ओम कालकालाय नमः. ओम कृपानिधये नमः. ओम भीमाय नमः.
मैत्रिणींनो, खरं म्हणजे एकशे आठ पानं बेलाची वाहायची असतात, पण एक वाहिलं काय आणि एकशे आठ वाहिलं काय सगळं एकसारखंच होतं आणि मला मिळालं नाही, त्यामुळे मी एकच बेलपान हातामध्ये घेत आहे आणि महादेवाच्या पिंडीवर वाहत आहे आणि परत ते काढून घेत आहे. अशा पद्धतीने मी एकशे आठ नावं शंकराची घेतलेली आहेत. पांढरं फूल, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ याचा सुद्धा खूप मान असतो, पण मला काही ते मिळालं नाही. आमच्या इथे भरपूर धोत्र्याची झाडं होती इथं माळाला, पण आता ती कसं झालेली आहेत तर उन्हाळ्यामुळं सोकलेले आहेत आणि त्यांना फळ पण नाही आणि फूल पण नाही.
कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी रवींदु दावानल पूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरोघ जाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी जटा विभूती उटी
आणि त्यानंतर मी शिवस्तुती म्हणलेली आहे, तसेच कालभैरवाष्टक एकदा म्हणलेले आहे आणि एक माळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप केलेला आहे. चला तर त्यानंतर आपली रोजची कामं चालू. आता मी मिक्सर बघू शकता तुम्ही, मिक्सरची अवस्था किती घाण झालेली आहे. तर मिक्सर पुसण्यासाठी मी काय वापरत आहे तर हार्पिक वापरत आहे. जे आपण संडास वगैरे घासण्यासाठी हार्पिक असतं ना ते वापरत आहे. आणि हार्पिक खूप हार्ड असतं, आपल्या हाताला ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे मी काय केलेलं आहे तर प्लॅस्टिकची पिशवी हाताला घातलेली आहे. आणि मला हाताला असं गाठ मारता येईना म्हणून मी रबर लावलेला आहे पिशवीला त्या, जेणेकरून ती निघणार नाही. मी जे हार्पिक वापरलेलं आहे ते एवढं हार्ड नाही आहे. आम्ही जे एकशे नव्वद रुपयाला काहीतरी पाच लिटरची बाटली आलेली होती ती ते हार्पिक आहे, त्यामुळे एवढं एवढं व्यवस्थित निघालं नाही. नाहीतर आपलं जे रेग्युलर हार्पिक असतं बघा संडास धुवायचं, त्यानं तर खूप छान निघतं, कारण ते एकदम घट्ट असतं. हे थोडं पातळ आहे तरीसुद्धा खूप चांगलं निघालं. मिक्सर माझा खालून फुटलेला आहे, त्यामुळे मी चिकटपट्टीने टेक्सो चिकटपट्टीने खालनं पूर्ण त्याला पॅक केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला खाली तसा तो घाण दिसत आहे. खालचा जो व्हाईट कलरचा भाग दिसत आहे तो पूर्ण फुटलेला आहे, त्याला कसाबसा मी चिटकवलेला आहे. तर मिक्सर मला एकच नंबर लागलेला आहे, अजिबात त्याची कसलीही तक्रार नाही. फक्त माझं कसं होतं तर गडबडीत त्याला व्यवस्थित पुसणं वगैरे होत नाही वेळच्या वेळी, त्यामुळं मी काय करते मग आठ पंधरा दिवसातनं एकदा त्याला पूर्ण असं स्वच्छ पुसून घेते, कारण वापर तर रोजचा असतो त्याचा. आणि जास्त घाण म्हटलं तर आपलं इडली डोसा वगैरे काय तर केलं की त्यावेळी लईच घाण होतं. मग आता मी हिरव हिरवा चोथा घेतलेला आहे आणि हिरवी घासणी घेऊन त्याने जरासं घासत आहे. जो मधला भाग आहे तो तुम्ही एखादा घरा खराब दात घासायचा ब्रश असतो बघा, त्याने घासला तर खूप चांगलं निघतं. माझ्या जो होता पण मला गावला नाही तो, मग त्यामुळे मी त्यानं हिरव्या चोथ्यानेच घासलेला आहे. तरीसुद्धा किती छान मिक्सर निघलेला आहे. वरच्यावर मैत्रिणीनं आपण असं घासलं किंवा स्वच्छ केलं तर अजिबात घाण दिसत नाहीत कोणतीही वस्तू. पण कसं होतं वेळच मिळायला पाहिजे. आता मला कसं झालेलं आहे, यांची फर्स्ट दोन महिने पडल्यामुळे घरात अजिबात लक्ष द्यायला वेळ मिळेना, नाहीतर रोज एक दोन एक दोन वस्तू जरी क्लीन केल्या तरी घरामध्ये खूप स्वच्छता होते.
माझं जरासं काय असं तसं
आणि बघू शकता तुम्ही किती छान मिक्सर आपला निघलेला आहे, एकदम क्लीन झालेला आहे. आतल्या भागाला जर ब्रश असता एखादा खराब तर ते पण खूप छान निघलं असतं. आणि मी जो हे हा भाग दाखवत आहे तुम्हाला, हा भाग पूर्ण फुटलेला आहे, त्याला मी टेक्सो चिकटपट्टीने ते असं पॅक केलेलं आहे. बसलेलं आहे ते जाम, पण कसं होतं काय तर आपण बारीक करायला गेलो की असं पातळ काय असलं की वरंगोळ येऊन त्यातमध्ये
बसलं जातं ते. आणि चिकटपट्टी लावलेली असल्यामुळे त्यातनं ते निघत नाही. आणि ही बरणी आहे बघा, ती एकशे नव्याण्णव काही दोनशे रुपयाला चार का पाच लिटर येतं ते. पण ते एवढं असं घट्ट नसतं, जरा पातळ असतं. आपलं ते हार्पिक असतं तेवढं तसं हार्ड नसतं ते, एवढं थोडं सॉफ्ट असतं. पण मी विचार केला त्या हार्पिकने म्हटलं पंधरा दिवसातनं आपण एकदा घासतो, तर यानं पंधरा दिवसातनं चार वेळा घासलं तरी पण चालतं म्हटलं, म्हणून आणलेलं आहे. आणि वेळच्या वेळी स्वच्छ पण होतं म्हणून मी ते आणलेलं आहे. इतकं पण काय असं म्हणजे हे नाही आहे, चांगलं आहे. काम आपलं तेच होतं आणि पैशाची पण बचत होते, त्यामुळे मी आणलेलं आहे. आणून पण मी आता तीन चार महिने होऊन गेलेले आहेत. आणि आमचं टॉयलेट घरात असल्यामुळे सारखं स्वच्छ करावं लागतं, कारण घरात असले की आपलं स्वयंपाकघर पण तिथं, जेवणार पण तिथंच आणि ते टॉयलेट पण तिथंच. म्हणून तर घरात आत आत ज्यांचं टॉयलेट आहे त्यांना सारखं स्वच्छ ठेवावं लागतं, चांगलं वाटत नाही ते, खूप घाण वाटतं. त्यामुळे मी दोन दिवसातनं एकदा दोन दिवसातनं एकदा ते घालून धुत असते. मग आपली ते हार्पिक आणलं तर आपल्याला ते काय परवडायचं नाही, कारण ते थोडंसंच येतं आणि हे भरपूर येतं, त्यामुळे रोज जरी तुम्ही थोडं थोडं टाकून घासला तरी पण चालतं. त्यानंतर मी आता संध्याकाळच्या जेवणाला गवारची भाजी करत आहे. गवारी आधी मी तव्यामध्ये चांगली भाजून घेतलेली आहे डाग पडूसपर्यंत, आणि त्यानंतर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. कढई ठेवली आणि माझ्या लक्षात आलं की मी गॅसच पेटवलेलं नाही. मग परत मी ना कढई काढली आणि गॅस पे पेटवून मग कढई ठेवली. स्वयंपाक करत असताना आपल्याला जर गॅसची बचत करायची असली मैत्रिणींनो तर काय करायचं, ज्या भाज्या आपण फोडणी मारणार आहे त्याचं साहित्य आधी सगळं चिरून घ्यायचं आणि सगळं साहित्य एका ठिकाणी ठेवायचं. नाहीतर कढई ठेवून मग आपण तेलाची किटली उडकायची, मग तेल टाकल्यानंतर मग परत कांदा चिराई घ्यायचा, मग टोमॅटो चिराई घ्यायचा, असं करायचं नाही कधीही. सगळं चिराचिरी एकदा करून घ्यायची आणि तेलाची किटली, चटणी, मीठ सगळं, हळद वगैरे मसाले सगळं जवळ घेऊन बसायचं, म्हणजे पटकन आपल्याला फोडणी मारता येते. आणि गॅसची जर तुम्हाला बचत करायची असेल तर शक्यतो कुकरचा वापर जास्त करत जावा आणि अन्न कधी पण शि ज शिजवत असताना झाकून शिजवा, जेणेकरून काय होतं तर ते पटकन शिजलं जातं आणि गॅससुद्धा आपला वाया जात नाही. थेंबे थेंबे तळे साचे म्हणल्यासारखं आपण थोड्या थोड्या गोष्टींनीसुद्धा काटकसर केली तर खूप फरक पडतो. संध्याकाळच्या जेवणाचं सकाळीच नियोजन करायचं आणि सकाळच्या जेवणाचं रात्रीच नियोजन आपण करायचं, म्हणजे ज्यावेळी आपण स्वयंपाक बनवतो त्यावेळी आपला गोंधळ पण होत नाही. आता मी गवारीची जी भाजी आहे ती एकदम सिंपल केलेली आहे बघा, काहीही घातलेलं नाही त्यामध्ये. आणि हे आलेले होते कामावरनं, चहा पिऊन बसलेले होते आणि त्यांचा चेहरा बघू शकता तुम्ही कामाने कसं झालेलं आहे. कामावरनं आलं की त्यांची अवस्था अशी असते, पूर्ण हात पाय चेहरा वगैरे सगळं काळं होतं. त्यांचं राहणीमान एकदमच साधं आहे, कारण पहिल्यापासूनच ते असेच राहतात. स्वतः टेलर असून स्वतः कधीही असं व्यवस्थित असं राहत नाहीत, कायम एकदम सिंपल राहतात. कस्टमरांची कपडे वगैरे इस्त्री करून देतात आणि स्वतः असेच राहतात.
शुभ सायंकाळ. चहा झाला का सर्वांचा? तालुका मावरून ते आमचं काम असंच असते.
त्यांचं काम असंच असतंय. चेहरा तेन बघा त्यांचा कसा झालाय, पूर्ण हात पाय सगळं असं काळं होतं. पांढरीत काम असल्यामुळं तसं असतंय त्यांचं काम. मी कपडे परवा धुवून दाखवले तुम्हाला, कशी काळं काळं पाणी निघते, होय की नाही?
होय,
सगळ्यांचंच तसं काम असतंय,
सगळ्यांचंच असते तसं काम.
सगळ्यांचंच असं अंग ते काळं होतंय.
एकदम काळं होत नाही खरं, तरी पहिल्या पांढऱ्यापेक्षा बरं आहे.
हा, तसं म्हणाल नाही. आता तुम्ही जेवढी कंपनीत कामाला आहे तेवढ्या सगळ्यांचं तसं आहे काम, सगळ्यांचं तसं आहे.
सगळ्यांचं होतंय की नाही, ज्या त्या कामावर अवलंबून आहे सगळं. प्रत्येकाचं डिपार्टमेंट वेगळं असते, त्या हिशोबाप्रमाणे.
म्हणजे ते हे डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत काय? तुम्ही कसल्या कामाला आहे?
पांढरीत आहे.
आणि आणि कुठलं डिपार्टमेंट असते?
नाही, पांढरीच एवढं.
मग जिथं काळं होत नाही.
दुसरे असतात की सगळीकडे काळं होतं या, खरं एवढं प्रत्येकाचं आमचं तेवढं वैयक्तिक.
हम्म हम्म.
मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद मैत्रिणींनो.